नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती। तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपल्याकडे असे ब्लाऊज पीस असतात ओटीमध्ये आले वगैरे, तर त्याचा वापर करणार आहोत। आणि एक बघा माझ्याकडे साडीचा पण ब्लाऊज पीस आहे, या दोन्ही पण पीसांचा वापर करणार आहोत आपण। या अस्तरसाठी वापरणार आहे आणि हे वरून वापरणार आहे। चला तर सुरुवात करूया व्हिडिओला। ह्याच्यामध्ये तुम्ही बघितले असेल मी पर्स वगैरे शिवली होती खूप सुंदर अशी, त्याच्यातून हा ब्लाऊज पीस उरलेला आहे। हे बघा मी डबल फोल्डचं कापड घेतलेलं आहे। आपण थोडंसं व्यवस्थित कडेने सारखं करून घेऊ। बघा थोडंसं आहे थोडंसं। आता आपण काय करायचं आहे, याची जी रुंदी आहे ती बघा आपण घ्यायची आहे 14 इंच घ्यायची आहे रुंदी। डबल फोल्ड कापड आहे। उंची आहे ती सुद्धा आपल्याला इथं मी 15 इंच घेत आहे। बघा अशा पद्धतीने आपल्याला दोन चौकोन आहेत ना ते कट करून घ्यायचे आहे। इथं बघा दोन चौकोन आहेत ते कट करून घ्यायचे। तुम्ही थोडंसं मोठं घेतलं तरी चालेल। आता हे चौकोन कट करून घेतले। हे बघा थोडंसं एक्स्ट्राचं आपलं आहेत ना ते आपण सरळ करून घेऊ या ठिकाणी। मग थोडं फॅन बंद कर रे। बघा अशा पद्धतीने आता आपण यात थोडंसं फोल्ड करायचं। इथून आहेत ना आपण बघा 3 इंचावरती असं एक राऊंड शेप देऊन घेणार आहेत। बघा अशा पद्धतीने बघा असा शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला। आता आपल्याला काय करायचं आहे, एक पट्टी सुद्धा कट करायची आहे, त्याच्यामुळे इथं ते बघा असा पकडायचा आपल्याला। अशा पद्धतीने आपल्याला बघा 40 इंचाची एक पट्टी कट करायची आहे। ते कापड आपले उरलेले आहेत ना ते बघा असं फोल्ड करू आपण, किती फक्त बघू। तर बघा इथं मी 20 इंचावरती फोल्ड करून घेतली आहे। आता रुंदी तुम्हाला दाखवते किती घेतली आहे त्याची। इथं बघा आपण 4.5 इंच घेतली आहे। बघा अशी एक पट्टी आपण कट करून घेतली आहे, एक्स्ट्राची कट करून टाकू। याचे आपल्याला करायचे आहे दोन भाग। एकदम सावकाशपणे तुम्हाला पूर्ण याची कटिंग दाखवत आहे मी।
आता इथं आपण जॉईंट करून घेऊ। इथं मी थोडंसं जास्त घेतलं आहे, तुम्हाला दाखवते टेपने सुद्धा, कारण जॉईंट करण्यामध्ये आपल्याला अर्धा इंच। हे बघा 21 इंच घेतलेलं आहे पूर्ण मी इथं दिसतं का व्हिडिओमध्ये तुम्हाला? हे बघा पूर्ण इथं मी 21 इंच घेतलेलं आहे। अशा पद्धतीने आपले बघा अस्तरची कटिंग झालेली आहे। आता जे मेन फॅब्रिक आहेत आपल्याला त्याच्यावर सुद्धा आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे। इथं बघा डबल फोल्ड ठेवलेला आहे मी। आता तुम्ही इथं अशा पद्धतीने आपण कटिंग करून घ्यायची आपल्याला। हे बघा आता आपण पट्टी सुद्धा कट करून घ्यायची। इथं पट्टी बघा एकदम बरोबर व्यवस्थित भरली, अखंड पट्टी आपली निघाली। ती सुद्धा आपण इथं कट करून घेतली आहे। आता इथं स्ट्रीपसाठी आपण बघा इथं एक पट्टी कट करून घेणार आहोत। नंतर तिचं माप तुम्हाला दाखवते मी, स्टिचिंग दाखवते त्याची। हे बघा आपण एक पट्टी कट करून घेतली होती 4 इंचाची, ती बघा अशी डबल फोल्ड केली आणि इथं आपण कडेने शिलाई देऊन घ्यायची आहे। याची जी लांबी आहे बघा ती 36 इंचाची आहे। याची आपण 2 स्ट्रीप तयार करणार आहोत। अगोदर बघा कडेने शिलाई मारून घ्यायची आहे, नंतर दुसऱ्या साईडने पण शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपली जी पट्टी आहेत ना ती तयार होते। या ठिकाणी बघा नंतर मी कट करून घेतलेले, थोडीशी मोठी वाटते मला। तुम्ही 16-16 इंच म्हणजे 32 इंच जरी घेतले चालेल। बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आपण या 2 स्ट्रीप सारख्या कट करून घेऊ। आता या ठिकाणी बघा जो आपला साडीचा कापड आहे ना वरचा तो घ्यायचा आहे, याचा मध्यभागी सेंटर काढायचा आहे आणि दोन्ही साईडने आपण बघा इथं 2 ते 2.5 इंचावरती निशाण लावायचं आहे आणि त्याच्यावरती बघा स्ट्रीप आहेत ना असे व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचे आहे, म्हणजे एकदम असे मजबूत असे आपली स्ट्रीप आहेत ना त्या तयार होतात। किती पण वजन वगैरे जर भरलं ना तरी तुटत वगैरे नाही। तर दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला सेम याच पद्धतीने बघा असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर स्ट्रीप जॉईंट करून घ्यायचं आहे।
बघा या ठिकाणी आपण स्ट्रीप बघा जॉईंट करून घेतला आहे। आता अस्तर घ्यायचा आहे, सुईचीच बाजूवरती आपण स्ट्रीप जॉईंट केलेला आहे, अस्तर असा ठेवायचा आहे। नंतर बघा आजच्या साईडने पलटी करायचा अस्तर आहे तो आपल्याला वरून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे। जिथं बघा आपले बंद आहेत ना तिथं आपण थोडीशी शिलाई अजून थोडीशी व्यवस्थित पॅक करून घ्यायची आहे। जेवढं आपलं अस्तर आहेत ना अस्तरच्या कडेकडनं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे। जे ब्लाऊज पीसचं बघा एक्स्ट्राचं कापड आहेत ना ते अस्तरपेक्षा जास्त आहे ते आपण कट करून घेणार आहोत। तर या ठिकाणी बघा आपण एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेत आहोत। सेम याच पद्धतीने दुसरा सुद्धा पार्ट आपण तयार करून घ्यायचा आहे। आता बघा आपण दुसरा सुद्धा पार्ट तयार करून घेऊ। या ठिकाणी बघा आपण दुसरा सुद्धा पार्ट तयार करून घेतला आहे। आता आपण काय करायची, जी पट्टी आपण कट केली होती बघा 4.5 इंचाची, ती आपली म्हणजे 2 फोल्ड होती त्याच्यामध्ये तो जॉईंट करून घेऊ। म्हणजे 2 स्ट्रीप होते आपल्या त्या, अखंड कापड नव्हता तो आपण जॉईंट करून घेतला आहे। जो ब्लाऊज पीसचा होता बघा तो त्याच्यावरती ठेवायचा आहे। आजच्या साईडने अस्तरच्या कडेकडून आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे। हे पूर्ण पट्टीला बघा दोन्ही पण साईडने शिलाई देऊन घ्यायची आहे। एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून टाकायचं आहे। बघा एकदम सोपी पद्धत आहे, कोणाला जमेल इतकी छान दिसते ही पिशवी आपण बाजार वगैरे आणण्यासाठी, भाजीपाला वगैरेसाठी, आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते। नक्की ट्राय करून बघा। या ठिकाणी बघा आता आपली शिलाई मारून झाली आहे। इथे एक्स्ट्राचे धागे दोरे आहेत ते आपण कट करून घेऊ। तुम्ही या पिशवीला कुठेही आपले बघा शिवताना धागे दोरे काहीच दिसणार नाही। आता एका साईडला बघा आपल्याला फोल्ड करायचे आहे, डबल फोल्ड करायचे आणि शिलाई मारून घ्यायची एका साईडला करायचे अगोदर, कारण आता आपण बघा वरती कापड स्ट्रीप वगैरे आलं तर कापड आपलं कमी होतं ना, त्याच्यामुळं आपलं इथं नंतर कापड उरणार आहे हा आपण कट करून घेणार आहोत। आता एक पार्ट घ्यायचा आहे, त्याच्यावरती बघा या पद्धतीने पट्टी आहे ती उलटी ठेवायची आणि कडेकडेने आपण फक्त अर्धा अर्धा इंच पकडून ना शिलाई मारून घ्यायची आहेत।
आणि दोन्ही पण पार्ट आहेत ना ते आपले एकावरती एक ठेवून घ्यायचे, म्हणजे आपले पार्ट आहे ते छोटे मोठे होणार नाही आणि ही जी स्ट्रीप आहे ती एकदम व्यवस्थित लागलं जाईल. आता थोडीशी आहे बघा आपण ती कट करून घेणार आहोत. उरलेली फोल्डिंगसाठी थोडीशी अर्धा इंच ठेवायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने बघा इथं शिलाई मारून घेतली आहे. आता दुसरा पार्ट आहे तो सुद्धा बघा इथं आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने अर्धा अर्धा इंच कापड पकडायचं आहे. चल तुम्हाला जॉईंट पण करून दाखवते. याच्यामध्ये भरपूर सारा असं सामान पण बसतं. ही पट्टी जॉईंट केल्यामुळे आपण जर सिंगलच पार्ट जर जोडले असते तेवढं सामान वगैरे बसणार नाही, पण अशी पट्टी वगैरे जर जॉईंट केली ना तर भरपूर सामान बसतं. तुम्हाला जसं सोपं वाटेल ना तसं तुम्ही जॉईंट करून घ्या. हे या ठिकाणी बघा आता आपली पट्टी वगैरे व्यवस्थित जॉईंट झालेली आहे. आता आपण ही बॅग स्विच करून घ्यायची आहेत. आणि जिथं बघा आता आपली शिलाई मारली आहेत ना तिथं व्यवस्थित असं कडेकडेने पकडून आपल्याला जसे आपण पट्टी जॉईंट केली आहेत ना सेम त्याच पद्धतीने कडेकडेने एक शिलाई मारून घ्यायची आहेत. म्हणजे आपले धागे दोरे आहेत ते आजच्या साईडने जास्त दिसणार वगैरे नाही, या शिलाईमध्ये आपले चालले जातील ते. तर ही पिशवी आहे ती माझी नाही, कस्टमरने जाणून दिली ती शिवायला. अस्तर वगैरे पण त्यांचंच आहे, वरचा ब्लाऊज पीस पण त्यांच्याकडे आहे. त्यांनी याच्या अगोदर पण याच्यातून पर्स वगैरे शिवून नेली ती आणि कापड हा उरलेला होता, तर मी त्यांना सांगितलं तुमचा कापड उरलेला आहे, तुम्हाला एक मी पिशवी शिवून देते म्हटलं याची भाजीपाला आणण्यासाठी. तर बघा याचे दोन्ही याचे आपले हे आहेत ना ज्या पर्स आपण बनवल्या या कापडापासून त्याचे पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. खूप छान 3 पॉकेटवाले आपण पर्स बनवली होती या कापडापासून. चला तिथं कडेकडे आपण दोन्ही साईडने शिलाई मारून घ्यायची आपल्याला व्यवस्थित पकडून असं. 20-1 मिनिटामध्ये आपली पर्स पिशवी तयार होते. पर्स झालं तोंडामध्ये, सॉरी. बघा कशी वाटली तुम्हाला ही शॉपिंग बॅग आपली. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवरती. बघा आतून पण तुम्हाला दाखवते किती फिनिशिंग मस्त आले आहेत.
आणि एकदम हलकी फुलकी आपली पिशवी तयार झाली आहे। जास्त वजन वगैरे नाही, कारण ब्लाऊज पीसचे कापड आहे एकदम हलके असे। तुम्ही या ठिकाणी साडीचा सुद्धा का वापर करू शकता। बघा तुमच्याकडे जुनी साडी असेल, तुम्ही वापरत वगैरे नसेल ती साडी काठपदराची, तर बघा अशा पद्धतीने। चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।